नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या योजनेतील लाभार्थ्यांची यादी मोबाईल आणि कॉम्प्युटरमध्ये ऑनलाईन पद्धतीनं कशी तपासायची याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुमचं नाव या यादीत आहे की नाही हे नक्की तपासा, कारण लवकरच या योजनेचा पुढचा हप्ता जमा होणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माहिती आवडल्यास इतर शेतकरी बांधवांनाही व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी तुमच्या मोबाईल आणि कॉम्प्युटरमधील क्रोम ब्राउझर ओपन करा आणि त्यामध्ये P M Kisan dot G O dot in ही अधिकृत वेबसाईट ओपन करा. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर पी एम किसान सन्मान निधी योजनेची अधिकृत वेबसाईट ओपन झालेली दिसणार आहे. आता यामध्ये फार्मर कॉर्नर नावाचा एक पर्याय दिसेल. या फार्मर कॉर्नरमध्ये तुम्हाला शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असणारे अनेक पर्याय दिसतात, पण आपल्याला फक्त लाभार्थी यादी पाहायची असल्यामुळे यातल्या बेनिफिशरी लिस्ट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी लिस्ट वर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या पेजवर तुम्हाला स्टेट निवडायचं आहे, त्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचं गावाचं नाव तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. ही माहिती व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायची आहे, कारण या माहितीनुसार तुम्हाला तुमच्या गावातील पी एम किसान योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची यादी दिसणार आहे. ही सर्व माहिती व्यवस्थित भरल्यानंतर खाली गेट रिपोर्ट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. क्लिक करताच तुमच्या गावातील सर्व पी एम किसान योजनेचे लाभार्थ्यांची यादी तुमच्या स्क्रीनवरती दिसेल. या यादीमध्ये तुम्हाला अनुक्रमांक, लाभार्थ्यांचे नाव, लाभार्थी पुरुष आहे की महिला आणि इतर तपशील पाहायला मिळतील. मित्रांनो, गोपनीयतेच्या कारणास्तव मी स्क्रीनवरील काही भाग ब्लर केला आहे, पण तुम्ही स्वतः ही प्रक्रिया केल्यानंतर तुमच्या गावातील संपूर्ण यादी व्यवस्थित पाहू शकता. जर अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं नाव या यादीत आहे की नाही ते नक्की तपासा, कारण पी एम किसान योजनेचा पुढचा हप्ता म्हणजेच विसावा हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे. जर तुमचं नाव यादीत नसेल तर योजनेचा लाभ मिळवण्यास अडचण येऊ शकते, म्हणून एकदा नाव जरूर तपासा आणि निश्चिंत व्हा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर गरजू शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा.
चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून पुढच्या महत्त्वाच्या योजनेविषयी अपडेट तुम्हाला वेळेवरती मिळतील. कुठलाही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आणि हो, आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, तेथे आपण शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाच्या योजनेचे अपडेट शेअर करतो. जर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही थेट ग्रुपमध्ये सामील व्हा. चला तर मग थांबतो, पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.